इथे आहे स्पेस पाहू शकता, एकदम जबरदस्त रोजचं.
रोजच्या रोज फ्रेश.
हे आहे यांची मटन बिर्याणी. भारतीय बैठक पण आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज श्रीनाथ भोजनालयला, जे आहे उरुळी कांचन मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी यांच्याकडे चिकन तंगडी मसाला आणि यांचं मटन अ, खिमा फ्राय. मित्रांनो, हे काहीतरी युनिक दोन डिश आहेत यांची आपण इथं ट्राय करण्यासाठी आलोय आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय. चला तर आता कशा पद्धतीने बनतात आणि काय आहे क्वालिटी, क्वांटिटी, रेट किती आहेत, चला तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे पुणे सोलापूर हायवे, पाहू शकता तुम्ही. आणि उरुळीपासून मित्रांनो, इकडून उरुळीतून रोड हा सोलापूरला जातो. उरुळीपासून ते एक एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती मित्रांनो हे आहे श्रीनाथ भोजनालय. नव्याने चालू झालं मित्रांनो, एक महिनाच झालं चालू होऊन. मित्रांनो, जबरदस्त बनवलं एकदम. मित्रांनो, या ठिकाणी यांचं पराठा सेक्शन पाहू शकता. पराठा सेक्शन एकदम पूर्ण आहे, एकदम बाहेर यांनी बाहेर पराठा सेक्शन बनवलंय, बाहेर आहे. हा भाऊ पराठे बनवतोय, एक नंबर, एकदम गरमागरम तुम्हाला पराठे भेटणार. तर मित्रांनो, नव्याने चालू झालं, एक महिनाच झालंय श्रीनाथ भोजनालय होऊन. मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे, सेटिंग व्यवस्था जबरदस्त बनवली मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो यांचा फॅमिली हॉल पाहू शकता. फॅमिली हॉल सेपरेट आहे, तुम्ही फॅमिलीला घेऊन आला तरी काय टेन्शन नाही, सेपरेट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वरती भारतीय बैठक आहे, चला आपण वरती जाऊयात. तर मित्र मित्रांनो या ठिकाणी तुम्ही वरती आले तर वरती तुम्हाला भारतीय बैठकीने बाहेर इथं बसून पण तुम्ही जेवण करू शकता, पाहू शकता भारतीय बैठक पण आहे. खाली मित्रांनो तुम्ही टेबलवर जेवण करू शकता. मित्रांनो, जबरदस्त असं भोजनालय आहे हे. या ठिकाणी पण आहे.
रोजच्या रोज फ्रेश, दोन टाइम.
रोजच्या रोज फ्रेश मित्रांनो, जास्त क्वांटिटीत नाही बनवत, हे विशेष आहे. जसा मित्रांनो जेवढे क्वांटिटी लागते तेवढ्याच बनवतात आणि फ्रेश तुम्हाला रस्सा मिळणार या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता गिरवी एकदम जबरदस्त अशा क्वालिटीची. तर मित्रांनो, तुम्हाला पार्सल अशा पद्धतीने मिळेल या ठिकाणी.
पनीर मसाला, मटर पनीर मसाला. मित्रांनो, या ठिकाणी चिकन खरडा बनवतायत आणि पाहू शकता तुम्ही, एकदम देशी गावरान तुपात बनवतायत. मिरची वगैरे टाकली मस्तपैकी, अद्रक लसूण, चिकन खरडा, मटन खरडा अशा पद्धतीने मित्रांनो एकदम जबरदस्त अशा पद्धतीने मिळेल तुम्हाला. मित्रांनो, गरमागरम हा चिकन खरडा रेडी झालेला आहे, पाहू शकता एकदम जबरदस्त मित्रांनो स्पायसीपणा दिसतोय. ठिकाणी पाहू शकता तुम्ही दम बिर्याणी मित्रांनो, प्रॉपरली दम करून बिर्याणी बनवतात. या यांची मटन बिर्याणी मित्रांनो जास्त क्वांटिटीत पण बनवत नाही, जशी पाहिजे तशी एकदम भारी क्वालिटीमध्ये मित्रांनो बिर्याणी बनवतात ते. सेठ किती किलो किती किलो बिर्याणी बनवली होती?
पाच किलो.
मित्रांनो जास्त पण बनवत नाही, एकदम एकदम फ्रेश तुम्हाला बिर्याणी एकदम या ठिकाणी भेटणार. पाच किलोची बिर्याणी ही मटन बिर्याणी आहे आणि चिकन बिर्याणी, दोन्ही पण बिर्याणी मित्रांनो तुम्हाला दम मारूनच दिले जाणार. या ठिकाणी पाहू शकता ही चिकन बिर्याणी, हे पण किती किलो आहे?
ते दोन किलोचे असतील. आज शनिवार आहे.
हा, दोन दोन तीन किलोची मित्रांनो, हे जास्त प्रमाणात बनवत नाही, पण तुम्हाला एकदम प्रॉपरली दम दम बिर्याणी पाहू शकता, पाहू शकता गॅस चालू आहे अजून, तुम्हाला दम बिर्याणी त्या ठिकाणी भेटणार. मित्रांनो या ठिकाणी यांची आहे मटन थाळी स्पेशल, पाहू शकता यामध्ये फ्राय मटन आले, रस्सा, आळणीमध्ये पण तुम्हाला मटन येणार, अंड बॉईल. सेठ ही थाळी अनलिमिटेड कशी आहे? मित्रांनो ही थाळी अनलिमिटेड आहे. तर मित्रांनो श्रीनाथ भोजनालयचे आहे स्पेशल डिश चिकन तंगडी मसाला, पाहू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त व्हाईट गिरवीमध्ये येतंय. याची किंमत आहे दोनशे वीस रुपये. मित्रांनो मटन खिमा बनवतायत आता. मित्रांनो ही डिश तुम्हाला कोणत्या हॉटेलला भेटणार नाही, फक्त श्रीनाथ भोजनालयला. मित्रांनो हा मटनचा खिमा पाहू शकता. मित्रांनो हे चिकन तंगडी येते, ती व्हाईट गिरवीमध्ये येते. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, तुम्हाला चुलीवरची मित्रांनो गरमागरम भाकरी पण भेटेल, बाजरीची भाकरी आहे. श्रीनाथ भोजनालयची ही यांची तंगडी मसाला स्पेशल मित्रांनो डिश आहे. हे तुम्हाला कोणत्या हॉटेलला भेटणार नाही, फक्त श्रीनाथ भोजनालयाला भेटणार. आणि हा मटन खिमा हा तुम्हाला कोणत्या हॉटेलला भेटणार नाही, फक्त श्रीनाथ भोजनालयाला मटन खिमा पाहू शकता तुम्ही. मित्रांनो तुम्ही मटन खिमा पाहू शकता, एकदम बारीक मित्रांनो चॉप्स केलाय मटन खिमा, एकदम कलर पाहू शकता, कलर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. चला तुम्हाला टेस्ट टेस्ट करून दाखवतो एक. तर मित्रांनो यांची चिकन मसाला तंगडी मित्रांनो, पराठ्यासोबत आपण ट्राय करूयात. मित्रांनो, काय लाजवाब टेस्ट आहे. मित्रांनो, स्पायसीपणा तुम्हाला दिसतोय, पण स्पायसीपणा लय कमी आहे. व्हाईट गिरवीमध्ये बनवले जाते. एक नंबर टेस्ट, क्वालिटी प्रॉपरली मित्रांनो चिकन शिजलेला आहे. एक नंबर, एक नंबर. बघा, कलर अजिबात लागला नाही. मित्रांनो, तुम्हाला चिकन खिमा कुठं पण भेटेल. मित्रांनो, मटन खिमा फक्त श्रीनाथ भोजनालयाला. हम्म यायलाच लागतंय, यायलाच लागतंय अशी टेस्ट आहे मित्रांनो. नाद आहे नाद. मित्रांनो, यामध्ये एक अंड पण येतं अर्ध असं. मित्रांनो, व्हाईट गिरवी आहे, स्पायसीपणा दिसतोय तरी तरी पण मित्रांनो स्पायसी अजिबात नाही आहे.
हा हा हा
एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे.
हो, चालतंय चालतंय, करतो मी तुला आहे ना, अं, उद्याच्याला फोन करतो. येणार आहे ना इकडे?
तर मित्रांनो, यांची चिकन तंगडी मसाला आहे हा. आता मित्रांनो एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचा आहेच. यांचा मटन खिमा हा तुम्हाला कोणत्याच हॉटेलला भेटणार नाही, फक्त श्रीनाथ भोजनालयाला भेटणार. तो पण एकदम बेस्ट क्वालिटीचा आहे. आता यांची आपण यांची दम बिर्याणी ट्राय करू. चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी दोन्ही पण बिर्याणी भेटतात यांच्याकडे. हम्म एकदम राईस पाहू शकता, भारी क्वालिटीचा राईस आहे मित्रांनो. बिर्याणीची क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे. चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी दोन्ही पण तुमच्याकडे ऑप्शन आहेत. एकदा या डिशचा आनंद घ्या मित्रांनो, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही, आपली गॅरंटी मित्रांनो. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. सगळ्या डिश संपलेल्या आहेत मित्रांनो. ही चिकन तंगडी मसाला मित्रांनो एक नंबर जबरदस्त अशा क्वालिटीची डिश आहे. व्हाईट गिरवीमध्ये येते ही बिर्याणी पण मित्रांनो एकदम नादखुळा बिर्याणी, एकदम प्रॉपरली दम मारून मित्रांनो बिर्याणी बनवली जाते. चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी. आणि मित्रांनो तंगडी थाळी पूर्ण तंगडी थांबलेली आहे. एकदा नक्की विजिट द्या मित्रांनो श्रीनाथ भोजनालयाला, जे आहे उरुळी कांचनमध्ये. उरुळीपासून सोलापूरला जाताना एक दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे श्रीनाथ भोजनालय. नव्याने चालू झालंय, एक महिनाच झालं चालू होऊन, पण मित्रांनो क्वालिटी एकदम जबरदस्त नादखुळा आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो, हक्काने सबस्क्राईब करा. असेच नवनवीन डिशचे चॅ चॅलेंजचे मित्रांनो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. या ठिकाणी तुम्हाला इंद्रायणी राईस पण भेटेल. इंद्र
इंडियन का अवस्था आला.
मित्रांनो, सगळे स्टाफ एकदम जबरदस्त असे काम करतायत. हे काय शेठ? चिकन थाळी, मटन थाळी?
मटन थाली, मटन थाली.
मटन थाळी स्पेशल. गडबड करो, गडबड करो. वस्ताद लोग हे पुरा.
मेन वस्तात, सेकंड वस्तात, वस्तात, वस्तात.
वस्ताद सब.